मी आताच ज्यांचा उल्लेख केलो या ठिकाणी की ज्यांनी 6 महिने आंदोलन करून प्रशासनाला अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं, असे एसटी महामंडळाचे कामगार युनियनचे नेते आदरणीय श्रीयुत पारखे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
आज संयुक्त महासंघ चालकांचा जो चालक रत्न पुरस्कार देण्यात येणार आहे, याचे जे कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष आहेत आपले रियाजभाई सय्यद यांचा जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण की मान सन्मान हा चालकालाच आवश्यक आहे आणि तोच कमी दिला जातो. आज बघितलं जातं आपण, रिक्षा चालक असू दे, ST चालक असू दे किंवा ट्रक चालक असू दे, तो वाहन चालवताना जीव गोळा करून, जीव एकत्र करून गाडी चालवत असतो आणि त्यांना आपण थोडासा जर आपल्या छोट्या गाडीचा धक्का लागला तर आपण त्यांना कसं बोलतो, जणू काय त्यांचीच पूर्ण चूक असते. म्हणजे एवढाच कठीण परिस्थितीतून चालक जात असतो, पण तो त्याला सन्मान केला जात नाही. पण मला अभिमान आहे रियाजभाई सय्यद साहेबांचा की त्यांनी चालकाला सन्मान देण्याचा प्रयत्न केला आणि राज्यस्तरीय सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर या ठिकाणामध्ये त्यांनी एक मोठा कार्यक्रम आयोजित केला. इथं जमलेले जे आपले चालक आहेत ते खरंच तुम्ही तुमचं नशीब चांगलं आहे, कारण की महाराष्ट्रभरामधून एवढ्या चालकांची नावं आलेली असताना सुद्धा त्यामधून तुमचं नाव सिलेक्ट झालेलं आहे. त्यामुळं तुमचा त्यांनी सरांनी जेवढं शक्य होईल तेवढं चांगल्या पद्धतीनं सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी एकच विनंती राहील आपल्या सर्व बसलेल्या सर्व चालक लोकांना की रियाजभाई सय्यद साहेबांचा माझा सरासरी एक आपला ST महामंडळाचा सर एक संप झाला होता मागे 5.75 महिन्याचा, ते अन्नदाता आहेत मी म्हणेल, कारण की ज्यावेळेस ST कर्मचारी असेल तरी एक गरीब कुटुंबातलाच एक, तुम्हाला माहिती आहे की ST महामंडळातील कर्मचाऱ्यांचं जे वेतन आहे ते बाकी शासकीय वेतनापेक्षा कमीच आहे. तिथं शासनाचा जे एक भाग असताना सुद्धा शासनाकडून ST चालकाला किंवा ST कर्मचाऱ्यांना दुर्लक्षित केलं जातं, वारंवार आंदोलनं केले जातात, करावं लागतात. आता दिवाळी आलेलीच आहे, आम्हालाही वाईट वाटतं की बाबा काही आंदोलन करू नये, संप करू नये, मोर्चे करू नये, परंतु जर सरकारला आपल्या विनंत्याच्या माध्यमातून जर आपली घराणं अडचण समजत नसेल तर आपल्याला ते दबावतंत्र आणावंच लागतं. आणि ज्यावेळेस हक्काची लढाई असते त्यावेळेस लढावंच लागतं, त्यावेळेस विचार करून चालत नाही. ज्यावेळेस आमच्या 6 महिन्याचा संप होता त्यावेळेस आमचे 100 जवळपास सर सगळ्यांना सांगता येईल की 125 लोकांनी आमच्या आत्महत्या केल्या होत्या.
कारण की तशी परिस्थिती निर्माण झाली होती. 6 महिने पगार नव्हता, शासनाने कर्मचाऱ्यांना डिसमिस केलं होतं, काढून टाकलं होतं पूर्णपणे, पूर्ण हवालदिल कर्मचारी झाले होते. परंतु त्या परिस्थितीमध्ये आपले जे रियाजभाई सय्यद आहे यांनी आपल्याला जेवढं शक्य होईल त्यावेळेस त्यांनी अन्नधान्य आपल्या कर्मचाऱ्याला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं मी रियाजभाई सय्यद साहेबांना जीवनात कधीही विसरू शकत नाही. मी जरी एसटीचा एक युनियन लीडर असेल तरी मी त्यांच्यासोबत ज्या ज्या वेळेस त्यांनी कुठल्याही परिस्थितीला सांगतील की पारखे सर, आपल्याला या या गोष्टीमध्ये तुमच्याकडून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी मला मदतीची अपेक्षा आहे, त्यावेळेस मी नक्की शब्द देतो की तुम्ही ज्या ज्या वेळेस कुठलीही मदतीची अपेक्षा कराल, सहकार्याची अपेक्षा कराल, त्यावेळेस मी तुमच्याही सोबत असेल. आणि दुसरी गोष्ट आणखीन सांगावीशी वाटेल की आमच्या सरकारला सर सांगायचे की आता आमची दिवाळीची वेळ आली, आणखीन ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून आम्हाला सांगितलं होतं की तुमच्या ह्या मागण्या आम्ही पूर्ण करून केलेल्या नाहीत, त्यामुळे आम्हाला आणखीन एकदा संपाची नोटीस द्यायची आहे. त्यावेळेस सुद्धा आम्हाला रियाजभाई तुमची आम्हाला मदत लागणार आहे. मला विश्वास आहे रियाजभाई, ज्यावेळेस तुम्ही ज्याप्रमाणे तुम्ही रिक्षा चालकांना, ट्रक चालकांना सगळ्यांना मदत करताय, एक तरुण तडफदार नेतृत्व आहे तुमचं, एक अभिमान आहे. कारण ज्यावेळेस तरुण तडफदार नेतृत्व एखाद्या क्षेत्रात उतरतं त्यावेळेस सगळ्यांनी मिळून त्यांच्या पाठीमागे राहणं गरजेचं आहे. आणि मी तर राहणारच आहे साहेबांच्या सोबत, पण तुम्हीही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष साहेबांच्या सोबत राहावं ही नम्र विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद पारखे साहेब.